नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेले सतरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरा अकोला या ठिकाणी बघा अवकालेले पाचशे बावन्न क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले तीन हजार तेहतीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे बासष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.